नमस्कार, shubhra vlog या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे काराळाची चटणी. त्यासाठी मी घेतलेलं आहे कारळ आणि लाल मिरच्या, एक लसणाची कांडी आणि मीठ. हे बघा, कारळ तुम्ही बसू बघू शकता. कारळ बाजारात इझिली मिळतं. आपण कोणत्या पण स्टोअर किंवा किराणा दुकानात विचारलं कारळ तर आपल्याला इझी येतं. आणि कारळात खूप चांगले घटक असतात आणि ते तेलकट पण असतं, त्याच्यामुळं हाडांसाठी खूप छान असतं ही. आणि कारळाचा उपयोग खूप महत्त्वाचा आहे आपल्या शरीरामध्ये आणि तुम्ही खाल्लेलं खूप छान असतं. त्याच्यामुळं कारळाची मी चटणी बनवली. चटणी का बनवली का आपण ते चव म्हणून खातो, तसं कारळ आपण क यूजमध्ये जात नाही, त्याच्यामुळे मी कारळाची चटणी बनवलेली आणि खायला पण खूप चविष्ट लागती. आता कारळ मी टाकलेलं आहे कढईमध्ये आणि ते घेतलेलं आहे भाजून, मस्त तडतड तडतड होईपर्यंत आपण हे भाजून द्यायचं आणि जास्त पण जळून नाही द्यायचं, एक कमी फ्लेमवर आपण हे भाजून घ्यायचे मस्त. आणि तडतड व्हायला लागलं का गॅस आपण बंद करायचा आहे. आणि बंद केल्यावरती गरमच कारळ असतं ना, त्याच्यात मी टाकणार ह्या मिरच्या, लाल मिरच्या पण आपण त्याच्यात थोड्याशा गरम होऊन द्यायच्या. गरम झाल्यामुळे त्याचा भुकटा मस्त निघतो. आणि त्याच्यात मिरच्या पण दोन तीन वेळेस मी फिरून दिलेल्या आहे, पण कमी गॅस म्हणजे गॅस बंद झाल्यावरती मिरच्या आपण त्याच्यात टाकायच्या आहे. आणि आता हे झालेलं आहे कडक थोडंसं, आता मी घेते काढून ताटामध्ये. आणि ताटामध्ये एक लसणाची कांडी तर मी ठेवलेलीच होती, ती मी सोलून घेतलेल्या आहे पाकळ्या त्याच्या, आणि मीठ मी साईडला काढून ठेवले, कारण मिक्सरमध्ये आपण मीठ घालत नाही, त्याच्यामुळे मी ते साईडला काढून ठेवलेलं आहे. आणि आता हे सगळं मिश्रण आहे ना मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं आहे. आता मी मिक्सरमध्ये ना हे सगळं थंड होईपर्यंत थांबले. आता मिक्सरमध्ये थोडा वेळ झाला का मी गार करून घेणार. मी व्हिडिओ कुठं पण आहे ना स्किप करत नाही, म्हणजे सगळं सगळी माहिती तुम्हाला मी दाखवत असते. बघा आता हे थंड झालेलं आहे. आता हे मिक्सरला मी बारीक करून घेणार आहे. तर मिक्सरच्या भांड्याला लावून घेतलेले मी हे बारीक त्याची पावडर करून पावडर करून झाली का त्याच्यावर आपण दोन तीन वेळेस बिंगून घ्यायचं आणि नंतर त्याच्यात मीठ घालायचं, म्हणजे ते सगळ्या मिरचीला आपल्या चटणीला व्यवस्थित पोचतं. आपली झालेली चटणी रेडी. तुम्ही आता ही स्टोअर करून एक पंधरा दिवस अगदी मस्त लागते ही आणि खायला पण एकदम चविष्ट लागते बा. आणि अशी स्टोअर करून एका डब्यामध्ये किंवा कशामध्ये आपण ही भरून ठेवायची. आणि मी आता ही डब्यामध्ये एखाद्या भरून ठेवणार आहे. आणि तुम्ही ही चटणी पंधरा दिवस इझिली खाऊ शकता. खूप छान आणि चविष्ट टेस्ट लागते आणि ही शरीरासाठी पण खूप उपयुक्त आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि अशा नवनवीन व्हिडिओसोबत मी येणार आहे, त्याच्यामुळे बेल आयकन बी प्रेस करा. धन्यवाद.